नमस्कार, Masala Talesमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे govindgatte. गट्टे तुम्ही बऱ्याच प्रकारचे गट्टे गट्ट्याची भाजी खाल्ली असेल, पण आजची जी भाजी आहे ती जनरली सणवार आला किंवा लग्नाप्रसंगामध्ये केली जाते. आणि आज हीच गोविंद गट्ट्याची भाजी मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा लाँग आहे, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. इथे govindgatte करायसाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यात मी मसाले मिक्स करते. थोडीशी हळद, ओवा, तिखट, धण्याची पूड, तूप, अगदी थोडं मीठ घालते मी, चवीपुरतं मीठ आहे हे. हे एकदा सगळं मिक्स करून घेऊन मग दही घालणार. एकदा हे सगळं कालवून घ्यायचं आहे छान. आता हे छान मिक्स झालंय. आता मी ह्यात दही घालते. दही खूप आंबट नाहीये, शक्यतो पाण्या पाणी अवॉइड करायचं, दही घालूनच कालवायचं. आणि यात बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घातलेला नाहीये आणि तूप घातलेलं आहे, त्यामुळे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडाची गरज पडत नाही. आता हे मी कालवून घेते छान. थोडंसं सैलसारखं कालवून घ्यायचं, फार सैल नाही, फार घट्ट नाही. हे गट्ट्याचं आउटर कव्हरिंग तयार झालं आहे. आता आपण गट्ट्याची स्टफिंग बनवूया. स्टफिंगसाठी इथं थोडासा खवा घेतलेला आहे, अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ, अगदी थोडं तिखट आहे, फार अगदी किंचित तिखट, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, ड्रायफ्रूट्स आपल्या चॉईसच्या हिशोबाने कुठलेही घालू शकतो. इथं मी बदाम, काजू आणि किशमिश घेतलेत. आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स ह्यात घालू शकतो. आता मी हे सगळं मिक्स करून ह्याचा एक गोळा तयार करते.
हे बघा, खव्याचा हा असा गोळा तयार झालाय. खवा खवा जर नसेल तर मिल्क पावडरमध्ये साय मिक्स करून सुद्धा यूज करता येतं, ते सुद्धा खव्यासारखंच टेस्ट करतं. आता ह्याचे मी छोटे छोटे एकसारखे गोळे करून हे स्टफिंगचे गोळे तयार करून झालेत. आता ह्याचं आउटर कव्हरिंग जे बेसनचं आपण बनवलेलं आहे त्याची आपण पारी करून घेऊया आणि हे त्याच्यामध्ये स्टफ करूया. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून मोदकाला कशी पारी करतो अगदी तशीच पारी करायची. छान यात हे स्टफिंग घालून हे क्लोज करून टाकायचं आहे. क्लोज करून छान एकदा हे असं सगळे असेच बनवून घ्यायचे आहेत. एकीकडे पाणी उकळायला ठेवायचं आहे कढईत, म्हणजे आपल्याला हे गट्टे त्यात वाफवून घ्यायचे आहेत. मी हे सगळे करून घेते. हे बघा, हे असं हे फोल्ड करून हे पूर्ण छान गोल करून घ्यायचं आहे, कुठेही क्रॅक असला नाही पाहिजे. हे आता सगळे करून रेडी झालेत. आता हे सगळे आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. पाणी ऑलरेडी मी गॅसवर ठेवली आहे एकीकडे उकळायला. इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ऑलरेडी आणि हलकं गरम पण झालेलं आहे. थोडं बॉईल आल्या पाण्यामध्ये की गट्टे मी सोडते यात. लक्षात घ्यायचं आहे की पाण्याला उकळ यायच्या आधी गट्टे सोडायचे नाही आहेत. पाण्याला छान उकळ आली पाहिजे. आता छान पाणी उकळतंय, मी यात गट्टे सोडून घेते सगळे. गॅस मध्यम करते. आता आपण गट्टे सोडलं की हे खाली जाऊन सेटल होतात. आता मी एक एक करून सगळे गट्टे यात घालते आणि एकदा हे छान शिजले की ह्याचं एक साईन काय आहे की ते वर फ्लोट होतं आणि त्याच्यावर व्हाईट कलरचे बबल्स येतात आणि सगळे गट्टे पाण्यात वर येतात. आले की समजायचं हे हे रेडी आहे आता. आता हे दहा मिनटं बॉईल होऊ द्यावे. आता ते गट्टे जोपर्यंत शिजत आहेत तोपर्यंत मी इकडं ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इकडं तीन ते चार चमचे दही घेते, धनेपूड, दीड जिरं पूड, तिखट आणि अगदी चिमूटभर ओवा आहे. विलायचीची पावडर आहे थोडीशी, विलायचीची पावडर थोडी अगदी थोडी घालायची आहे. आणि ही कसुरी मेथी.
आता हे सगळे मसाले दह्यात छान कालवून आपण साईडला सेट करायला ठेवूया. मी यात मीठ घातलं नव्हतं, मी थोडंसं ह्यात मीठ घालून घेते. आता हा कालवलेला मसाला आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपण गट्ट्यांना बघूया एकदा. मी गट्टे चेक करून घेते एकदा. हे बघा, हे बॉईल होऊन आणि आता ह्याच्यावर असे व्हाईट कलरचे बबल्स दिसत आहेत. ही साईन आहे की गट्टे रेडी आहेत. सगळे गट्टे वर आलेले आहेत, फ्लोट होत आहेत छान. आता मी गॅस बंद करते आणि गट्टे काढून घेते. हे सगळे गट्टे आपण ताटात काढून घेऊया एका आणि ह्याला एक दहा मिनटं सोडून देऊया, म्हणजे त्याची जी बाहेरची बाजू आहे ती छान वाळती. कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घालते मी आणि तूप थोडं हलकं गरम होऊ द्यायचं आहे. छान तूप गरम झालं की जे गट्टे केलेले आहेत ते गट्टे आधी परतून घ्यायचे आहेत. तूप गरम झालं आहे, आता मी ह्यात तुम्ही तळू सुद्धा शकता, पण मी अगदी ह्याला हलकं शॅलो फ्राय करायचं आहे सगळीकडनं. ह्याला छान सगळीकडनं छान फिरवत फिरवत ह्याला हे सगळीकडे खरपूस झालं पाहिजे पूर्ण छान. आता हे छान क्रिस्प झालेत बाहेरून. आता मी हे काढून घेते, गॅस बंद करते मी आणि ह्याला एका बाउलमध्ये काढून घेते. आता याच तुपात मोहरी, जिरं, बडीशोप नक्की घाला, बडीशोपने खूप छान चव येते, हळद आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे आणि एक हिरवी मिरची आहे, एकदम फाईन बारीक चिरलेली आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. कांदा खूप लाल करायचा नाही आहे. यात थोडंसं आलं आणि थोडीशी लसूण असेल तर एखादा चमचा तूप ॲड करता येतो. आता कांदा, आलं, लसूण परतून झालं की मी ह्यात थोडीशी कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता मी यात बारीक चिरलेला एक कांदा घालणार आहे, एक मीडियम साईजचा, सॉरी टमाटा, एक मीडियम साईजचा टमाटा आहे हा, बारीक एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कटरमधनं सुद्धा काढू शकतो किंवा प्युरी सुद्धा करू शकतो.
आता हे टमाटा छान वाफेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता टमाटा छान परतून झालाय. आता जो दह्यात कालवलेला मसाला आहे तो मसाला आपण यात घालूया. दही असं काल मसाला दह्यात असं कालवण्याने एकतर दही फुटत नाही आणि मसाला दह्यात भिजून छान फुगतो आणि मसाल्याचे जे फ्लेवर्स आहेत ना ते सगळे फ्लेवर्स बाहेर येतात छान, म्हणजे फ्लेवर्स एनहान्स होतात. आता हे छान दही तूप सोडेपर्यंत आपण ह्याला अजून एक दोन मिनिटं परतून घेऊया. ह्याला झाकण टाकून ह्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता आपण आता मी यात एक मोठा चमचा खवा घालतीये. आता ग्रेव्ही छान शिजली आहे आणि तूप छान सुटलं आहे. आता जे गट्टे उकळलेलं पाणी आहे ना त्यातलं मी थोडंसं पाणी यात घालते. थोडंसं पाणी घातलं आहे, अगदी खूप नाही. पाण्याची कन्सिस्टन्सी आपण बघून ॲडजस्ट करता येतं. आता हे थोडंसं बॉईल झालं की मी ह्यात गट्टे सोडते. पाणी अजून थोडं लागेल, मी पाणी घालते अजून थोडंसं. आता या स्टेजवर आपण थोडंसं मीठ आणि तिखट टेस्ट करून घेता येतं. मीठ जर कमी असेल तर मीठ ॲडजस्ट करता येतं. यात थोडंसं मीठ कमी आहे, मी मीठ घालून घेते. आता ह्याला एक छान उकळ आली की गट्टे सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान उकळ आलेला आहे. आता मी ह्यात सगळे गट्टे सोडून घेते आणि गट्टे कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं छान शिजले पाहिजे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण नक्की करा. आता ह्याला मी झाकण घालून शिजवायला सोडते एक दहा मिनटं. हे बघा वाफून किती छान मस्त फुगलेत पुन्हा गट्टे, छान रस त्याच्या आत गेलाय भाजीचा. आता मी गॅस बंद करते आणि भाजी आपण काढून घेऊया. भाजी रेडी आहे आता गट्ट्याची. आता ह्याला कोथिंबीर घालून मी फिनिश करते. आपली गोविंद गट्ट्याची भाजी तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.